हॅलो, स्वागत आहे आपलं सर्वांचं संघमित्रा आर्ट अँड क्राफ्ट या चॅनलवर. आज मी साध्या ब्लाऊजवरून म्हणजेच फोरटक्स ब्लाऊजवरून कटोरीचा ब्लाऊज कसा शिवायचा आणि त्याचा डायग्राम कसा काढायचा कटोरीचा हे पाहणार आहोत. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवर ज्वेलरी डिझाईनपासून तर तोरण डिझाईन आणि वेगवेगळे पॅटर्नचे blouse cutting आणि स्टिचिंग हे बघायला मिळेल. नक्की तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या जर केलं नसेल तर. चला तर मग बघूया आपण साध्या ब्लाऊजवरून कटोरीचा डायग्राम कसा काढायचा ते. आणि आपण कटिंग करणार आहोत ते साधा ब्लाऊजवरून, कारण एखादी महिला जर आपल्याकडे आली आणि तिचा साधा ब्लाऊज असेल, फोरटक्स ब्लाऊज असेल आणि तिला कटोरीचा ब्लाऊज जर शिवून घ्यायचा असेल तर साध्या ब्लाऊजवरून म्हणजेच फोरटक्स ब्लाऊजवरून कटोरीचा डायग्राम कसा काढायचा ते बघूया. या ठिकाणी मी ब्लाऊज घेतलेला आहे, फोरटक्स ब्लाऊज आहे. कटोरीचा डायग्राम काढण्याआधी मापं लिहून घ्यावे लागतील आणि साध्या ब्लाऊजवरून कटोरीची मापं कशी घ्यायची ते बघूया आणि आपण मापं लिहून घेऊया. आणि तुम्हाला जर डायग्राम समजत नसेल तर तुम्ही मागचा व्हिडिओ बघा आपल्या चॅनलवर, त्याच्यामध्ये मी कटोरी ब्लाऊजची थेरी दिलेली आहे आणि फोरटक्स ब्लाऊजची थेरी दिलेली आहे. जर तुम्ही नवीनच असणार आपल्या या चॅनलवर आणि डायरेक्ट तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही आपले मागचे भाग बघा, त्याच्यात आपण कटोरीची थेरी दिलेली आहे आणि संपूर्ण पेपर कटिंग डायग्राम म्हणजेच डायग्राम कटिंग आणि संपूर्ण शिलाई आपण दाखवलेली आहे. आणि जर तुम्ही नवीनच शिकत असणार तर व्यवस्थित असं समजून घ्या आणि अगदी परफेक्ट शिकवलं जाते. ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची ते बघूया. ब्लाऊजची उंची मोजूया आधी, शोल्डरपासून व्यवस्थित घ्यायचं. ब्लाऊजची उंची शिवून ही चौदा इंचाची आहे. इथे आपल्याला घ्यायचं आहे मागचा गळा, मागचा गळा आहे साडेदहा इंच. छाती कशी मोजायची ते बघूया. इथून बघा, फिटिंगपासून तर इथपर्यंत असं बरोबर घ्यायचं. किती आले? एकोणीस आले. हे बघा, पुढचा भाग एकोणीस आला आणि मागचा भाग एकोणीस आला, म्हणजे डबल करायचं तर एकोणीस एकोणीस किती झाले? अडतीस इंच छाती आहे. आणि पुढचा गळा मोजून घेऊया. पुढचा गळा आहे सहा इंच. कमरघेर मोजून घेऊया. कमरघेर मोजताना मी ब्लाऊज ओपन करत नाही आहे, हुक लावून घेतलेले, तसं डबल मोजून घ्यायचं आणि त्याचा हे बघा किती आले, कमरघेर इथे सोळा आले म्हणजे बत्तीस. कमरघेर किती झाले? बत्तीस झाले. ब्लाऊज शिवत असताना, ब्लाऊजचा डायग्राम काढत असताना कस्टमरच्या आवडीनुसारच तुम्ही ब्लाऊज शिवा, म्हणजे कस्टमर अगदी खुश होईल. इथे बाही लांबी आहे चार इंच. मुंडाघेर मोजून घ्यायचा आहे बाही लांबी झाल्यानंतर.
आठ इंच म्हणजे हे बघा मी असं सिंगल घेते आहे ना, असं आठ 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 किती झाले, सोळा झाले. म्हणजे आपण असं पूर्ण मोजलं तर कसं सोळा झाले, कारण अंगावरचं माप जर आपण घेतलं तर पूर्ण माप येतं. ब्लाऊजवरून आपल्याला अशी मापं घ्यावी लागतात. बाही घेर मोजून घ्यायचं आहे. बाही घेर मोजताना हे बघा असं ठेवायचं आहे आणि इथून बाही घेर मोजून घ्यायची. किती बाही घेर? साडेसहा, म्हणजे तेरा तेरा इंचाची बाही घेर आहे. किती? तेरा. आता आपण इथे मापं लिहून घेतलेले आहेत. आता साध्या ब्लाऊजवरून आपल्याला कटोरीचा डायग्राम कसा काढायचा ते बघूया आणि व्यवस्थित असं समजून घ्या. तुम्ही जर डायग्राम काढायला व्यवस्थित समजले तर तुम्हाला विकत पॅटर्न घ्यायची गरज पडणार नाही, लक्षात घ्या. इथे मी न्यूजपेपर घेतलेला आहे आणि मी ज्या पद्धतीने दाखवते तसंच तुम्ही करायचं आहे. आता आपल्याला काय घ्यायचं आहे, ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची किती आहे? चौदा इंच. प्लस त्याच्यात आपल्याला किती टाकायचे आहेत, एक इंच शिलाई मार्जिन. एक टाका किंवा दीड टाका, हे लक्षात घ्या. जर तुम्ही नवीन शिकत असणार तर दीड इंच घ्या, कारण शिवताना कमी जास्त तुमचा कपडा होऊ शकतो म्हणून. आता आपण इथे एक इंच मी इथे मिळवते. किती? चौदामध्ये एक टाकले तर किती झाले? पंधरा इंच. ही ब्लाऊजची उंची झाली. आणि मी नंबर का देते म्हणजे आपण जो डायग्राम काढतो ना तो तुमचं व्यवस्थित लक्षात यायला पाहिजे म्हणून मी नंबर देत असते. इथे नंबर दिला म्हणजे ही उंची झाली झिरो ते एक. आता आपल्याला घ्यायचं आहे झिरो ते दोन मुंडा घेर. मुंडा घेर किती घेणार, कारण छाती अडतीस आहे. अडतीस छाती असल्यामुळे आपण मुंडा घेर किती घेणार आहोत, सहा इंच ठेवणार आहोत. किती? सहा इंच. दोन ते तीन आपल्याला इथे छातीची गळी ठेवायची. छाती किती आहे? अडतीस. अडतीसचे चार भाग किती झाले मग? साडेनऊ इंच. साडेनऊमध्ये आपल्याला दीड इंच शिलाई शिलाई मार्जिन करायची आहे. ते आपले अकरा झाले. आता दोन ते तीन, तीन ते चार, चार ते एक चौकोन करायचं आहे आपल्याला. हा इथं मी तीन नंबर दिला. इथे आपल्याला चौकोन करून घ्यायचं आहे. काय करायचं आहे? चौकोन करून घ्यायचं आहे. इथे झिरो ते पाच घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर. शोल्डर मी तुम्हाला किती सांगितले? साडेपाच इंच. व्यवस्थित असं समजून घ्या. आणि पाच ते सहा सरळ लाईन काढून घ्यायची आपल्याला. झिरो ते सात दोन इंच घ्यायचे. किती? दोन इंच. ही काय झाली? गळ्याची रुंदी झाली. झिरो ते सात काय झालं? हे गळ्याची रुंदी झाली.
गळा रुंदी घेतली आपण किती ठेवली, दोन इंच. सव्वा दोन इंच घेतली तर जास्त होते, कारण शिवून कपडा पसरतो ना, म्हणून आपल्याला इथे दोनच इंच ठेवायची गळा रुंदी. आता गळा रुंदी झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे पुढचा गळा, पुढचा गळा आणि मागचा गळा. पुढचा गळा आपला किती आहे, आधी कटोरी काढण्यासाठी आपण पुढच्या गळ्याचं माप घेऊया. पुढचा गळा किती आहे, सहा इंच. तयार गळा सहा इंच आहे. तर आपल्याला कटोरी जेव्हा आपण बनवतो, कटोरीचा डायग्राम काढत असतो ना, तर आपल्याला एक इंच कमी करायचा असतो. ते मी आठ नंबर देऊन दिलेला आहे. नंबर मी का देते तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून. आता इथे सात ते आठ आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. गळ्याचा शेप दिल्यानंतर आपल्याला बनवायचं आहे खाली योगपट्टी. योगपट्टी साडेतीन इंचाची असते, हे लक्षात घ्या. इथून मी झिरोपासून जी लांबी आहे आपली इथून खालून मी ते साडेतीन इंच घेतली. किती, साडेतीन. इथून साडेतीन घ्यायचं आणि इकडनं आणि ह्या साईडनं अडीच इंच घ्यायची. ही योगपट्टीचा आकार देण्यासाठी योगचा आकार द्यायचा आहे. हे बघा, हे बघा इथे योगपट्टीचा आकार मी दिलेला आहे. आता कटोरी बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लाईन आहे ना आपली शोल्डरची लाईन आपण इथपर्यंत आणलेली आहे ना, तर इथून आपल्याला आतमध्ये दीड इंच घ्यायची. किती, दीड इंच घ्यायची. दीड इंच घेऊन आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. हे प्रत्येकाला प्रत्येक साईजला आपण इथून दीड इंच घेणार आहोत, प्रत्येक साईजला. तर इथे मी दीड इंच घेऊन हे बघा दीड इंच घेऊन झाल्यानंतर मी इथे असं गोल शेप देणार आहे कटोरीला. हे लक्षात घ्या, जिथून आपला गोल गळा आहे ना इथून असं गोल करायचं आणि सरळ आणायचं. हे हे जे आहे ना इथून असं सरळ आणायचं, असं सरळ आणायचं. आता मी पेपर इथे असं ओपन करून घेतलेला आहे आणि कटोरीचा आकार देण्यासाठी आपण काय करतो, दुसऱ्या पेपरवर अशी हाफ कटोरी कटिंग करून दुसऱ्या पेपरवर आपण वाढवत असतो. मी इथे काय तुम्हाला याच्यातच कटोरी वाढवून दाखवलेली आहे. मी इथे बाहेर एक इंच काढलं, किती, एक इंच काढलं. एक इंच घेऊन मी इथे आकार म्हणजे हा गळ्याचा आकार मी इथपर्यंत आणला. इथून मी घेतलं साडेपाच इंच. हे लक्षात घ्यायचं, हे लिहून घ्यायचं तुम्ही. मी जशा पद्धतीने तुम्हाला दाखवलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला कटोरीचा आकार काढायचा आहे. आणि हेच पेपर पॅटर्न तुम्ही व्यवस्थित असं क जो जाड क पुठ्ठा असतो ना, कार्डबोर्ड पेपर असतो, त्याच्यावर ठेवून तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. आता इथून मी किती घेतलं, ह्या गळ्यापासून तर इथपर्यंत मी साडेपाच इंच मोजून घेतले, साडेचार इंच. हे लक्षात घ्या, किती, साडेचार इंच. इथून किती आले हे साडेचार. इथून आपण साडेपाच घेतलं आणि इथून साडेचार आले. तुमचं सुद्धा तसंच यायला पाहिजे.
इथे आपण साडेपाच इंच घेतलं आणि आता इथे योकच्या खाली किती घ्यायचे आहेत, एक इंच खाली आणायचे. एक इंच खाली घेऊन इथे कटोरीला आपल्याला आकार द्यायचा आहे. आता मी इथे असा शेप दिलेला आहे ना, तर हा शेप आपला असा खालून जाणार. आता इथे मी आकार दिलेला आहे, मी तुम्हाला इथं दाखवलं आहे ना, साडेतीन इंचावर आपण इथे योग अशी काढून घेतलेली आहे. पण काय करायचं, कटोरीला आकार देताना हा योग असा खाली जायचा, इथून खाली जाणार, हे लक्षात घ्या. हे बघा, असं इथून एक खाली जाणार. एक इंच घेऊन एक इंच खाली घेऊन हा योग पट्टीचा आकार आपण इथे म्हणजे असा इथून इतके दीड इंच घेतले आणि गळ्याच्या बाहेर मी एक इंच वाढवले. गळ्याच्या बाहेर एक इंच वाढवून आपण इथे साडेपाच इंच घेतले. किती, साडेपाच इंच घेतले आणि इथून आपण घेतले साडेचार इंच. किती घेतले, साडेचार इंच. हे बघा, कटोरी तुमची अशाच पद्धतीने यायला पाहिजे. इथूनही तुमची साडेपाच यायला पाहिजे आणि ही जी लाईन आहे बघा, आपली जी उंचीची जी लाईन आहे तिथून आपले साडेचार यायला पाहिजे. साडेचारचे तुमचे पावणे पाच झाले काही हरकत नाही. समज या ठिकाणी आपली ही कटोरीचा आकार तयार झालेला आहे. इथे आपण मुंड्याचा आकार काढून घेऊया. मुंड्याचा आकार देण्यासाठी मी इथे पाऊण म्हणजे अर्धा इंच मी आतमध्ये घेतलं. हे बघा, अर्धा इंच आतमध्ये घेतलं, ही लाईन मी अशी तिरकस जोडून घेतली, ही अशी मी जोडून घेतलेली आहे. आणि आतला शेप देण्यासाठी इथे पाऊण इंच मी वर घेतले. किती, पाऊण इंच मी इथे वर घेतले. ह्या लाईनीपासून पाऊण इंच वर घेतले. इथून अर्धा इंच घेतले आणि इथून पाऊण इंच वर घेतले. पाऊण इंच वर घेऊन आता मी इथे हा मुंड्याचा आकार देऊन घेणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही आकार दिले तर तुमचा काखेत घोड येणार नाही. मुंड्याचा शेप देऊन झालेला आहे. आता हा शेप देऊया पाठचा. पाठचा शेप देण्यासाठी म्हणजे मुंड्याचा आकार देण्यासाठी मी इथून किती घेतले, दीड इंच घेतले. दीड इंच घेऊन आपण इथे हा बॅक साईड म्हणजे पाठचा भाग त्याचा आपण हा मुंड्याचा आकार देऊन घेऊया. कटोरीचा आकार देण्यासाठी काय केलं, योग आहे अडीच आणि साडेतीन. किती, अडीच आणि साडेतीनची योग असते आपली योगपट्टी असते. तर योगपट्टीच्या खाली मापं टाकताना आपल्याला ते तसेच घ्यायचे आहेत. किती, साडेतीन इंच. पण जेव्हा कटोरीचा आकार देतो आपण त्यावेळेस एक इंच खाली घ्यायचे. एक इंच खाली घेऊन इथे कटोरीचा आकार द्यायचा आहे. म्हणजे अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला डबल दुसऱ्या न्यूजपेपरवर वाढवायची गरज नाही. इथे आपली ही कटोरी तयार झालेली आहे.
आणि जर तुम्ही नवीनच असाल आपल्या चॅनलवर तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला अगदी व्यवस्थित परफेक्ट माहिती तुम्हाला मी इथे देते. नाही साडेनऊ इंच होते, हे बघा साडेनऊ इंच इथे आपली ही चौथा भाग आहे आणि आपण दीड इंच काय केलेले आहेत, शिलाई मार्जिन घेतलेली. ही पूर्ण आपली फिटिंगची शिलाई, इथे ही जी आहे ना ही फिटिंगची शिलाई. फिटिंग करताना अगदी व्यवस्थित आपला ब्लाऊज फिटिंग होतो. पण आपण दीड इंच इथे वाढवलेलं असतं, हो की नाही. फिटिंग करताना दीड इंच मोजून आपण डायरेक्ट फिटिंग करायची. या पेपरवर दाखवते कसा काढायचा. पूर्ण उंची किती आहे आपली ब्लाऊजची, चौदा इंच आहे. चौदामध्ये आपण एक इंच टाकलेले आहेत मार्जिन, तर पंधरा इंच आपली ही ब्लाऊजची उंची झालेली आहे, ब्लाऊजची उंची. आणि आपण मुंडा घेतलेला आहे सहा इंच, कारण छाती अडतीस असल्यामुळे आपण मुंडा किती घेतलेला आहे सहा इंच. आणि शोल्डर घेतले आहे आपण इथे छाती चौतीस असल्यामुळे आपण शोल्डर घेतलेले इथे साडेपाच इंच आणि मुंडा सहा इंच. छातीची गडी आपण ठेवलेली आहे तो अडतीस असल्यामुळे चौथा भागाला साडेनऊ इंच आणि प्लस त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन. इथून आपण दीड इंच घेणार आहोत. हे बघा मी काय केलं, इथून दीड इंच घेतले आणि दीड इंच घेऊन आपण हा पाठचा जो मुंड्याचा आकार आहे तो आपण असा देणार, असं अर्ध याच्यात मिळवायचं म्हणजे काखेत घोड येत नाही. या ठिकाणी आपला हा मुंड्याचा आकार देऊन झालेला आहे. आता इथे अर्धा इंच आपण डाऊन घेणार आहोत. का घेतो अर्धा इंच, कारण शोल्डर उतरतं ना म्हणून आपली. आणि गळा रुंदी घ्यायची आहे दोन इंच. दोन इंच का घेतो, कारण शिवून गळा ना पसरतो म्हणून दोन इंच घ्यायची गळा रुंदी. आणि ह्या आपण इथे इथे तिरकस करून घेणार आहोत, म्हणजे क्रॉस कटिंग करून घेणार आहोत असं. आणि मागचा गळा किती आहे, मागचा गळा आहे साडेदहा इंच, हो की नाही, साडेदहा इंच आहे मागचा गळा. तर आपण हे साडेदहापर्यंत इथे मोजून घेणार आहोत. आणि खाली मी इथे अडीच इंच ठेवणार आहे, कारण पसरट गळा जर तुम्हाला खाली असं गोल मोठा पसरट गळा हवा असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने इथे घ्यावे लागेल. लाईन काढून घ्यायची म्हणजे व्यवस्थित आपल्याला आकार देता येतो आणि खूप छान असा इथे गळ्याचा शेप तयार होतो. आता आपण इथे गळ्याला आकार देऊया. हे बघा, जर तुम्हाला गळ्याला आकार देता येत नसेल तर चौकोन बॉक्स करून असा गळ्याला आकार द्यायचा. हा झाला आपला पाठचा भाग, कटोरी आणि हा साईडचा भाग. आणि योग आपल्याला वेगळा काढून घ्यायचा आहे. ब्लाउजर कटिंग करताना आपण योग काय करत असतो, साडेतीनच्या जागी चार इंच करत असतो, चार इंच, आणि अडीचच्या जागी तीन इंच घ्यायची. किती? तीन इंच. म्हणजे आपण ही वाढून घेतलेली आहे. अशीच्या अशी आपल्याला इथे कपड्यावर ठेवून ही कटिंग करून घ्यायची असते. म्हणजे आपली शिवून अडीच आणि साडेतीनची योग येते, म्हणजे पुन्हा आपल्याला कपड्यावर वाढवायची गरज नसते. कटिंग करून घेऊया. बाहीची लांबी आहे चार इंच प्लस आपण त्याच्यात एक इंच मार्जिन मिळवणार आहोत. जर बिना अस्तरचा असेल तर दीड इंच मार्जिन मिळवायची. तर चारमध्ये आपण एक इंच शिलाई मार्जिन मिळवून घेतली तर पाच इंच झाले. मैत्रिणींना बाही काढताना अडचण येते, तुम्ही समजून घ्या मुंडा किती घ्यायचा बाहीसाठी. प्रत्येक बाहीचा मुंडा म्हणजे ज्या साईजची छाती असेल, आपण katori blouse शिवतोय त्या साईजचं छातीचं माप जे असेल तेच माप घेऊन आपण बाही म्हणजे बाहीची जी घडी आहे ती ठेवायची. चौथा भाग घेऊन अडतीस, अडतीसचा चौथा भाग किती झाला, साडेनऊ. तर आपल्याला की घडी किती घ्यायची आहे, साडेनऊ. अगदी परफेक्ट बाही येते, लक्षात घ्या. साडेनऊ घेऊन मी इथे काय करणार आहे, बॉक्स तयार करून घेणार आहे. आणि बाहीचा शेप देण्यासाठी आपल्याला इथे अडीच इंच घ्यायचे, बाहीचा आकार द्यायचा आहे. हा आकार भरपूर मैत्रिणींना देता येत नाही. हा शेप तुम्हाला जर देता येत नसेल तर कशा पद्धतीने द्यायचा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथून घ्यायचं, इथून अडीच इंच घ्यायची. किती? इथून अडीच इंच घ्या. अडीच इंच घेऊन इथून तुम्ही जर असं घेतलं ना तर असं डायरेक्ट असं जाणार, तर ह्या अडीचला तुम्ही इथे टच करा. हे बघा, आणि खालून अर्धा इंच घेऊन आपल्याला इथे इथून इथून सरळ जायचं, इथपर्यंत सरळ जायचं आणि खाली अर्धा इंच घेऊन असं बाहीला इथे हा आतला सेप द्यायचा आहे तुम्हाला. खूप सोपं आहे, समजलं तर खूप सोपं आहे. आता इथून आपल्याला घ्यायचं आहे बाही घेरचे अर्धे, म्हणजे हा बाही घेर किती आहे तेरा इंच, साडेसहा किती जी फिटिंगची शिलाई ती करून घेतली मी इथे आणि एक्स्ट्रा आपल्याला इथे दोन इंच शिलाई मार्जिन वाढवून घ्यायची आहे. हे बघा झाली आपली मार्जिन शिलाई इकडे. हा वरचा सेप आधी कटिंग करून घ्यायचा असतो. आपली बाही तयार झाली, योक तयार झाला, कटोरी तयार झाली आहे, पाठचा भाग आणि कटोरीच्या साईडचा भाग. आणि हे तुम्ही समजून घ्या व्यवस्थित. हा जो भाग आहे आपला, आपण दीड इंच घेतलेले आहेत. ज्या वेळेस तुम्ही blouse cutting करणार इथे आपल्याला अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचे आहे. किती? अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचे आहे. तर कसं वाढवायचं ते मी तुम्हाला दाखवते आणि व्यवस्थित लक्ष द्या. आपल्याला कटोरी वाढवायची नाही आहे. हे मी तुम्हाला का वाढवून दाखवते, कपड्यावर कसं वाढवायचं त्याच्यासाठी अर्धा इंच मी इथे वाढवून घेतलेला आहे आणि असाच तुम्ही वाढवून घ्या. आणि कार्डबोर्ड जो पेपर आहे तुमच्याकडे, जो जाळपुट्टा असेल त्याच्यावर तुम्ही हे आखून व्यवस्थित असं ठेवू शकता. ते खाली हा इकडचा आहे ना, हा आहे तसंच आपल्याला ठेवायचं आहे, इकडं वाढवायचं नाही आहे. इथूनसुद्धा अर्धा इंच घ्या, एवढीच बाजू आपल्याला वाढवायची, लक्षात घ्या, अर्धा इंच. बाकीचं आहे तसंच बघा, मी त्याला लागूनच घेते. फक्त आपण इथे जो काखेचा भाग आहे त्या ठिकाणी मी वाढवून घेतलेला आहे, हे लक्षात घ्या. वरती अर्धा इंच वाढवून घ्यायचे, या ठिकाणी मी हे वाढवून घेतलेलं आहे. आता मी हा पेपर साईडला करते. बघितलं ना तुम्ही, हा आपला इतका अंतर आहे, अर्धा इंच इकडे अर्धा इंच इकडे असं मी वाढवून घेतलेलं आहे. कारण तुम्ही हा आहे तसंच ठेवलं तर मग काखेचा भाग तो कमी होईल, म्हणून शिवण्यासाठी आपल्याला नेहमी हे वाढवून घ्यावं लागतं. जे एक्स्ट्रा आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे, मोजून डायरेक्ट तिथे निशाण लावायची आणि डायरेक्ट फिटिंग करायचं ब्लाऊज. अगदी परफेक्ट आपला ब्लाऊज तयार होतो. पाठचे टक्स घेण्यासाठी मी तुम्हाला सांगते, पासून असं मध्ये घ्यायचा. ज्यावेळेस आपण टक्स घेतो ना पाठी, तेव्हा शोल्डरपासून असं मध्ये घ्यायचा. जो शोल्डरचा भाग आहे तो असं बरोबर असं मध्ये करायचा. हे बघा, असं मध्ये करायचा इथे आपण हा कपडा जो असतो ना, जो समजून घ्या ब्लाऊज पीस आहे तुमचा, असं बरोबर असं मध्ये करायचं. मी टक्स तुम्हाला दाखवते इथे, पाठचे टक्स मध्ये करायचा आणि मध्ये करून इथे खाली किती घ्यायचे आपल्याला, अर्धा इंच घ्यायचे. किती? अर्धा इंच, म्हणजे एक इंच आपला कपडा हा आतमध्ये दुमडला जातो. अर्धा इंच घेतला ना, डबल केलेला आहे आपण, तर एक इंच हा मोडला दुमडला जातो. साडेचार इंचावर जर गळा मोठा असेल, जर गळा मोठा असेल साडेदहा इंचाचा, तर तुम्ही पाठचा टक्स साडेचार इंचावर घ्या. किती? साडेचार इंचावर. हे बघा, अशा पद्धतीने इथे आपल्याला हे पाठी टक्स येतात. हा झाला आपला पाठचा टक्स. समजतंय का तुम्हाला? तुम्ही टक्स दिले तर अगदी परफेक्ट टक्स येतील पाठचे, मागे पुढे होणार नाहीत. कारण फिटिंग करताना मागे पुढे टक्स जातात भरपूर जणींचे, त्यामुळे असे टक्स घ्यायचे. ठीक आहे, झाला आपला इथे हा पाठचा भाग झाला. आणि कटोरीचा टक्स कसा द्यायचा तेही मी तुम्हाला दाखवते. हे टोक तर हे टोक तुम्ही बरोबर असं मध्ये करायचा. इथे आपल्याला घ्यायचं आहे तीन इंच आणि इथून घ्यायचं आहे आपल्याला दोन इंच. दोन इंच घेऊन आपण बघा इथे टक्सचा आकार दिला तीन इंच आणि इथून घेतला आपण दोन इंच. हे बघा, छान अशी आपली ही कटोरी तयार होते. आणि शिवताना कटोरीचा साईडचा भाग लावून झाल्यानंतर योग लावताना तुम्ही माझे मागचे जे व्हिडिओ मी टाकलेले ते नक्की बघा. संपूर्ण blouse cutting आणि शिलाई. कटोरीचा टक्स घेऊन झाल्यानंतर ज्यावेळेस आपण हा भाग लावून घेतो, साईडचा भाग, हा जो भाग आपण लावून घेतो, भाग लावून झाल्यानंतर जर आपला इथे मागे पुढे भाग झाला असेल तर काय करायचं, इथे बरोबर आपण जसा योगपट्टीला आकार देतो ना त्याप्रमाणे इथे असा व्यवस्थित असा सेप द्यायचा आहे असा, आणि मग योगपट्टी आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. तुम्हाला आजचा भाग हा कसा वाटला, समजला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, नसेल समजला तरीसुद्धा कमेंट करून सांगा. आणि मी तुम्हाला इथे अगदी परफेक्ट माहिती देते. अठ्ठावीस छातीपासून तर छप्पन छातीचं माप हे संपूर्ण कटोरीचे डायग्राम बनवून दाखवणार आहे. मी तुम्हाला जशा पद्धतीने दाखवणार आहे डायग्राम कटोरीचे, नक्की तुम्ही कार्डबोर्ड पेपरवर तशाच पद्धतीने आखून घ्या, म्हणजे तुम्हाला भविष्यात कोणाकडे पेपर पॅटर्न घेण्याची गरज पडणार नाही, कारण तुम्हीच स्वतः अगदी परफेक्ट टेलर झालेले असणार, त्याच्यामुळे तुम्हाला गरज पडणार नाही इतर पॅटर्न घ्यायची. चला तर मग भेटूया का आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि तुम्ही नक्की आपले मागचे व्हिडिओ टाकलेले आहेत स्टेप बाय स्टेप डिप्लोमा शिवण क्लासचे, तेही बघा, कारण तिथे मी सुरुवातीपासून शिवण क्लास कसा करायचा संपूर्ण मी माहिती दिलेली आहे. जर तुमची शिवण क्लास शिकण्याची इच्छा असेल तर. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला काही अडचण आली तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हेही सांगा की तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठल्या साईजचे कटोरीचा डायग्राम बघायचा आहे तेही मला नक्की कमेंट करून सांगा. नक्की मी तुमच्यासाठी प्रयत्न करेल. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.